सर, काय सांगाल, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत अतिशय उमटे धरणाचं डेंजर झोनमध्ये आपण उभे आहोत, काय परिस्थिती झाली धोकादायक?
साहेब, प्रथमतः मी मॅक्स महाराष्ट्राचं पत्रकार Dhammashil Sawant साहेबांचं संघर्ष ग्रुपच्या वतीने आभार मानतो, कारण ग्राउंड रिपोर्ट करायला सहसा कोणी येत नाहीत. वस्तुस्थिती अशी आहे की आपण खूप उमटे धरणाच्या बाहेरच्या पण सगळे व्हिडिओ, गढूळ पाण्याचा असेल, गाळाचा असेल, जॅकवेलचा असेल, ते बरेचसे विषय मॅक्स महाराष्ट्राने स्टेट लेवल, नॅशनल लेवलपर्यंत पोहोचवले आहेत. त्याच्यावरती त्यांचा आम्ही तुमचा आपला आभार मी आभार मानतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण आता आलेलो ते जंगलातून ह्या पूर्वेकडून उतरलो आहे जीव धोक्यात घालून, आणि आपण हे आता वस्तुस्थिती पाहतोय. हा उमटे धरणाचा आउटलेट आहे, म्हणजे ओव्हरफ्लोवरून जे पाणी येणार आहे धरणात भरलेलं, ते धरणात भरलेलं पाणी ह्या ओव्हरफ्लोने येणार आहे. आणि ओव्हरफ्लोचं संरक्षण करणारी ही जी भिंत आहे, ह्या भिंतीची सुरक्षितता किती आहे, त्याच्यात सिमेंट किती आहे, त्याच्यात माती किती आहे, ही सुरक्षितता, ही वस्तुस्थिती आपल्याला ही भिंत दाखवते. ही भिंतही बोलवतोय की बाबा रे, माझ्याकडं कोणीतरी आता बघा, नाहीतर ह्या पावसाळ्यात मी इथून सरळ वाहत जाऊन कुठे जाईन, डायरेक्ट कोर्लईच्या किल्ल्याला भेटला, रेवदंड्याला. इर्शालवाडी झालं, त्यानंतर तळीये झालं, त्यानंतर माळीण झालं, आता सिव्हिल हॉस्पिटल पण धोक्यात, रायगड जिल्हा परिषद धोक्यात, खार बंदिस्तीच्या लगतच्या जमिनीसुद्धा धोक्यात. मग सुरक्षित काय रायगड जिल्ह्यात सुरक्षित काय? हा माझा सगळ्यात महत्त्वाचा वस्तुस्थिती, हा माझा सवाल आहे. आता सगळं हे इर्शालवाडी, माळीण, तळीये, जिल्हा परिषद, त्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल, त्यांच्याबरोबर हे आता उमटे धरण पण धोक्यात आहे. मग सुरक्षित काय आहे? सगळ्यात सुरक्षित आता आमचे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांचे नेते आहेत आणि इथल्या सगळ्या ग्रामपंचायतींचे सरपंच सुरक्षित आहेत. बाकी सुरक्षित ह्या जिल्ह्यात ग्राउंड लेवलला कोणीच सुरक्षित नाही. ही वस्तुस्थिती बघा काय आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, हा जर बांध फुटला तर इकडचं सगळं रामराज असेल, भिलजी बोरगर असेल, मोरोंडा असेल, महान असेल, हे सगळी गावाच्या गावं सगळी कोरले रेवदंड्याच्या कोरलेच्या किल्ल्याला लागणार आहेत. मग माणसं मेल्यानंतर तुम्ही इर्शालवाडीसारखं हेलिकॉप्टर घेऊन येणार आहात का मदत म्हणून? हजारो कोटींची निधी म्हणून ट्रक भरून इथून घेऊन येणार आहात का? ही वस्तुस्थिती आहे ना. सगळ्यात मला शासनाला हा आरोप आहे माझ्या शासनावर की ह्या ज्या दरडी आहेत किंवा ही धोक्याची ठिकाणं आहेत तिथलं ऑडिट शासन करतं आणि मग ते ऑडिट झाल्यानंतर त्याचा रिपोर्ट शासनाला करतात. हे ऑडिटर आहेत कुठे? माझा तर खडा सवाल आहे, हे ऑडिटर आहेत कुठे? मागच्या वेळी मी बोललो होतो, सन्माननीय आमदार कपिल पाटलांसोबत सुद्धा बोललो होतो की विधानसभेत हा विधान परिषदेमध्ये साहेबा विषय घ्या, तर म्हणजे त्याचा ऑडिट रिपोर्ट येतात. मग हे ऑडिट रिपोर्ट करणारे हे लोक आहेत कुठे? आज उमटे धरणाच्या अलिबागच्या रायगड जिल्ह्यातल्या सगळ्याच पत्रकारांनी फ्रंट पेजला बातमी लावल्यात. आम्ही त्यांचा आभार मानतो की ह्या प्रशासनाविरोधात किंवा राजकीय नेत्यांच्या विरोधात जाऊन सुद्धा यांनी बातम्या लावलेल्या आहेत. मग हे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी, मगरीची झोप घेणारे अधिकारी आहेत कुठे? हे जे ऑडिट रिपोर्ट करतात, बाबा इथं स्ट्रक्चरल ऑडिट केलं पाहिजे, ह्या इथल्या वस्तुस्थिती ह्या धोक्यात आहेत, इथून जीवितहानी बरोबर आज हे धरण फुटलं तर पाणी आणणार कुठून आहात?
तुम्ही का बाटलीने बिसलरी पाजणार आहात का? तुमची भीक नको आहे आम्हाला. ज्यांची जबाबदारी आहे ती जबाबदारी पार पाडणं एवढीच आमची अधिकाऱ्यांकडून अपेक्षा आहे. माझी तर जाहीर आव्हान आहे रायगड जिल्ह्यातल्या सगळ्याच आमदारांना की ही जी धोक्याची ठिकाणं आहेत त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करा. आणि ह्या येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात मी आमदार महेंद्र दळवींना पण सुद्धा विनंती करतो, आमदार जयंत भाईंना सुद्धा विनंती करतो की हा विधानसभेच्या विधिमंडळात हा धरणाचा विषय आणि वस्तुस्थितीचा विषय, हा गाळाचा विषय हा घेणं गरजेचं आहे. कारण मेल्यानंतर आदिवासी वाडे आदिवासींचे जीव नाहीत, इथल्या लोकांना काय जीवन नाही? आदिवासी म्हणून तुम्ही मरून देताय. ही वस्तुस्थिती बदलायला पाहिजे. जर झालं नाही तर आम्ही हायकोर्टात तर जाणारच आहोत, त्याच्यात काय वादच नाही. परंतु तुमचं कर्तव्य आहे ते पार पाडा ना. जिल्हा परिषदेचा एकही अधिकारी, आम्ही 24 दिवस तिथे गाळ काढला, सगळ्यांनी राजकीय मतभेद सगळे सोडून सामूहिकरित्या एक प्रेमाच्या खातीर सगळे लोक जबाबदारी म्हणून सगळे राजकीय नेते इथे आले, एकही अधिकारी उगवला नाही इथे. मग यांना काय खुर्च्या उभवायच्या आहेत का? ह्यांची खातेनिहाय चौकशी होणं सुद्धा गरजेचं आहे. पण माझी एक विनंती आहे आपल्या माध्यमातून की हा धरणाचा हा जो गाभा आहे, हे पडलेली ही जी घळी आहे मोठी, ही लाखो लोकांना घेऊन जाणारी आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्याच्यात यंत्रणा NDRF वगैरे सगळ्या आहेत, त्या यंत्रणा इथं उतरायला पाहिजेत. माझी सन्माननीय खासदार सुनील तटकरे यांना सुद्धा आव्हान आहे की आपण इथं येऊन गरजेचं आहे, इथून वस्तुस्थिती पाहणं आहे. पालकमंत्र्यांनी सुद्धा गरजेचं आहे. हेलिकॉप्टरने या, गाडीने या, नाही तर होडीने या, पण ही पहिली वस्तुस्थिती बघा आणि ह्याला जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांना सस्पेंड करा. अधिवेशनात हा विषय घेणं खरोखरच गरजेचं आहे, कारण ऑडिट झालेलंच नाही याचं. उमटे धरण 1978ला बांधलेलं आहे, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलंच नाही आणि कुठं खर्च केला आहे तो सुद्धा माहीत नाही. याचं स्ट्रक्चरल ऑडिट काय केलं, काय म्हणतंय? स्ट्रक्चरल ऑडिटसुद्धा होणं गरजेचं आहे आणि हे जे संबंधित जबाबदार अधिकारी आहेत यांना सस्पेंड आणि यांची खातेनिहाय चौकशी करणं गरजेचं आहे. आणि ही जर भिंत आता ह्या पावसाळ्यात बांधली नाही तर लाखो लोकांना जीवाला मुकायला लागणार आहे. धन्यवाद.